नमस्कार, Amogh Foodsमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत पालक चिकन आणि त्यासाठी आपण अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे. हे स्वच्छ स्वच्छ करून धुवून घेतलेलं आहे आणि तसंच एक जुडी पालकची घेतलेली आहे, त्याचे देठ काढून टाकलेत आणि पानं काढून घेतलेली आहेत. आता हे आपण सगळं गरम पाण्यात बुडवून ठेवणार आहोत. ते ते गॅसवर गरम पाणी करायला ठेवलेलं आहे. याच्यामध्ये सगळा पालक बुडवून ठेवायचा आहे आणि यामध्ये मूठभर कोथिंबीर घालते. हे सगळं दोन मिनटं पाण्यामध्ये बुडवून ठेवायचं आहे. इथे दोन मिनिट झालेलं आहे. पालक सगळा काढून घेऊया. पालक काढून घेऊन याच्यामध्ये आपण थंड पाणी ओतलेलं आहे. हे फ्रीजमधलं पाणी आहे आणि या पाण्यातही आपण थोडा वेळ हे असंच ठेवायचं आहे. तर हे आपण आता मिक्सरला लावून वाटून घेणार आहोत. याचं सगळं पाणी काढून टाकायचं आहे. तर सगळा पालक आणि कोथिंबीर मी पिळून घेतलेली आहे आणि हे मिक्सरला लावून आपण ह्याची बारीक पेस्ट करून घे घ्यायची आहे. तर इथे या पालकची पेस्ट करून घेतलेली आहे, ही बाजूला ठेवूया आणि आता आपण फोडणी घालूया. तेल गरम झालेलं आहे, याच्यात फोडणी करूया. तर एक मसाला वेलची घातलेली आहे, याच्यात दोन लवंग घातले आहेत आणि पाच काळी मिरी घातले आहेत. आता इथे दोन हिरवी वेलची घातलेली आहे आणि याच्यामध्ये एक इंच दालचिनीचा तुक दालचिनी घातले, त्याचे तुकडे करून घातले आणि एक तमालपत्र घातलेलं आहे. आता इथे पाच कांदे मी मीडियम साईजचे पाच कांदे बारीक चिरून घालते. कांदा चांगला ट्रान्सपरंट करून घ्यायचा आहे. कांदा व्यवस्थित परतून झालेला आहे. आता याच्यामध्ये दोन टेबलस्पून आलं लसूण पेस्ट घालते. इथे आलं लसूण पेस्ट थोडी जास्त झाली तर चालणार आहे.
इथे बारीक चिरून तीन हिरव्या मिरच्या घातल्यात, त्याही परतून घेतल्यात. आणि आता इथे मी टोमॅटो बारीक चिरून घालते. इथे तीन मीडियम साईजचे टोमॅटो बारीक चिरून घातलेले आहे. कांदा पण आपण पाच मीडियम साईजचे कांदे घेतलेले आहेत आणि तीन मीडियम साईजचे टोमॅटो घातलेले आहेत. ते बारीक चिरून घ्यायचे आणि व्यवस्थित बारीक होईपर्यंत आपण ते तेलावर परतून घ्यायचे. तर थोड्या थोड्या वेळाने आपण झाकण ठेवून हे शिजवून घ्यायचे. आता टोमॅटो व्यवस्थित बारीक झालेला आहे. तर याच्यामध्ये आपण अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा काश्मीरी मिरची पावडर, अर्धा चमचा तिखट मिरची पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर आणि दीड चमचा इथे मी धणा धणा पावडर घातलेली आहे. तर हे टीस्पून टीस्पूनच्या मापाने घेतलेलं आहे सगळं साहित्य आणि हे सगळं या मसाल्याबरोबर आपण परतून घ्यायचं आहे व्यवस्थित. तेल सुटेपर्यंत हे सगळं परतून घ्यायचं आहे आणि टोमॅटो एकदम बारीक करून होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. आता इथे चिकन घालते. चिकन स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि हाय फ्लेमवर हे पाच मिनटं परतून घ्यायचे. इथे चिकनचा रंग बदलेला बदललेला दिसतोय. आता हे झाकण ठेवून बारीक गॅसवर शिजवून घ्यायचे आहे. चिकनमध्ये मी पाणी घातलेलं नाही आहे. झाकण उघडल्यावर हे पाणी पाणी सुटलेलं दिसते आपल्याला. चिकन शिजलेलं आहे. याच्यामध्ये आता मी पालकची प्युरी जी बनवली होती ती घालते. ती व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे.
आता इथे पुन्हा एकदा झाकण ठेवून मी हे शिजवून घेते. एक दोन मिनटं झाकण लावून आपण शिजवून घ्यायचं आहे. आणि आता आपण याच्यामध्ये इतर मसाले घालूया. तर इथे व्यवस्थित चिकन शिजलेलं आहे. याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालते, अर्धा चमचा गरम मसाला घालते, भरपूर कोथिंबीर घालायची आहे आणि एक टेबलस्पून कसुरी मेथी घालायची आहे. आता इथे मी पावभाग लिंब लिंबू पिळला आहे. पावभाग म्हणजे मोठा लिंबू होता म्हणून मी पावभाग पिळलेला आहे. आणि हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि फक्त मिटी मिनिटभर आपण हे झाकण लावून शिजवून घ्यायचं आहे. ते आपलं पालक चिकन तयार आहे. खूप छान दिसते आणि छान झालेलं आहे. हे आपण काढून घेतलेलं आहे. पालक चिकन तयार आहे. खूप छान झालं आहे. नक्की करून बघा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.